प्रभाग क्रमांक 1 मधील मालू इंटरनॅशनल स्कूल येथे भाजप महिला मोर्चा उपाध्यक्ष सविता विजय ठाकरे व नित्यांश झुंबा अकॅडमीच्या संचालिका पूजा फुलाडी यांच्या आयोजनातून गरबा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात परिसरातील महिला भगिनींचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. बहुसंख्य महिलांनी गरब्याचा मनसोक्त आनंद घेतला. यावेळी विशेष क्षण म्हणून करुणा धानोरकर यांना सरप्राईज गिफ्ट देऊन गौरविण्यात आले. महोत्सवाच्या यशस्वी आयोजनामुळे महिलांनी आनंद व समाधान व्यक्त करत आयोजकांचे आभार मानले.
नमस्कार, मी सविता विजय ठाकरे. आज आम्ही इथे मालू स्कूलमध्ये गरबा आयोजन केलं आहे. गरबा आपण नवरात्री सगळ्या महिला गरबाचा आनंद घेतो आणि त्यासाठीच हे गरब्याचं आयोजन असतं. गरबा ॲक्च्युली 22 तारखेपासून नवरात्र लागणार आहे, 22 तारखेपासून सुरू होणार आहे. पण आपण एक ॲज अ सगळ्या महिलांना पुढे काय करायचं आणि त्या काय आनंदात येतात आणि काय तयारी करून येतात, ही म्हणजे आपण असं म्हणू की नवरात्रीची पूर्वतयारी आहे. त्यासाठी या सगळ्या महिलांचा खूप आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. सगळ्या खूप छान तयारी करून आल्या, कॉस्ट्युम घालून आल्या, सगळं आपण तयारी ठेवली होती त्यांची. आणि मी त्याच्यासाठी एक सरप्राईज गिफ्ट पण ठेवला आहे त्याच्यासाठी. आणि माझे हे उपक्रम गेल्या 20 वर्षापासून आपल्या प्रभागात सगळीकडे चालू आहे. मी विविध उपक्रम घेते, यासाठीच घेते की महिला बाहेर निघाल्या पाहिजे, तिला तिच्या सुप्त गुणांना वाव मिळाला पाहिजे, तिलाही कुठेतरी आपण कमी नाही आहे याची जाणीव करून द्यायसाठी आहे. हे असे वेगवेगळे प्रोग्राम घेतले की आपण एकत्रीकरण होते आणि भारत हा उत्सवप्रिय देश आहे. नवरात्र आपण सगळ्या भारतात चांगला करतो आणि त्यातलंच एक पारंपरिक नृत्य म्हणजे आपला गरबा आहे. तो या सगळ्या मैत्रिणींनी इतका सुंदर केला आणि सगळ्या इतक्या छान सुंदर दिसत आहेत. त्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानते, अभिनंदन करते आणि पुढील कार्यक्रमालाही आमचा यापेक्षाही जास्त सहभाग राहील. आजही अनेक महिला उपस्थित आहेत आणि त्यांचा अगदी आनंदात इथे गरबा नृत्य चालू आहे.